बार्शीतून 100 उपासकांचा गडदेवदरी वर्षावास महोत्सवासाठी उत्साहपूर्ण सहभाग. बार्शी, धाराशिव तालुक्यातील गडदेवदरी येथे होणाऱ्या वर्षावास महोत्सवासाठी बार्शीतून श्रावस्ती बुद्ध विहाराचे अध्यक्ष विष्णू कांबळे आणि नालंदा बुद्ध विहाराचे रमेश गवळी यांच्या नेतृत्वाखाली 80 महिला आणि 20 पुरुष अशा 100 उपासकांचे मंडळ रवाना झाले. कार्यक्रमाच्या सुरुवातीला बार्शीतील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यास शशिकांत गायकवाड आणि वाघमारे यांनी हार अर्पण करून आदरांजली वाहिली. त्यानंतर बुद्ध वंदना घेण्यात आली. माजी शिक्षणाधिकारी विष्णू कांबळे यांनी पंचशील ध्वज दाखवून गाड्यांना कार्यक्रमासाठी रवाना केले. यावेळी प्रमुख मान्यवर आणि रमेश गवळी सर उपस्थित होते. रविवारी 4 ऑगस्ट 2024 रोजी सकाळी 9 वाजून 30 मिनिटे वाजता गडदेवदरी येथे नव्याने निर्मित तगभूमी बुद्ध विहाराच्या 3 एकर जागेत वर्षावास महोत्सवाची सुरुवात झाली. या महोत्सवात धाराशिव जिल्ह्यातील बौद्ध उपासक आणि उपासिकांनी सहभाग नोंदवला आहे.
Sammāsambuddho bhagavantaṃ abhivādemi. Svākkhāto dhammato dhammo dhammaṃ namāmi. Supaṭipanno bhagavato sāvakasaṅgho, saṅghaṃ namāmi. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Pāṇātipātā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Adinnādānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Kāmesu micchācārā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Musāvādā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Surāmerayamajjapamādaṭṭhānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Sādhu, sādhu, sādhu.
नमो बुद्धाय, नमो भीमाय, जय भीम, जय भीम.
तथागत महाकारुणिक गौतम बुद्ध, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मी प्रथम वंदन करतो. उपस्थित सर्व बौद्ध उपासक बंधू भगिनी, सध्या वर्षावास चालू आहे. धम्मामध्ये वर्षावासाला फार मोठं महत्व आहे आणि तगरभूमी या ठिकाणी आज वर्षावास महोत्सवाचा प्रारंभ त्या ठिकाणी भिक्खू संघाच्या वतीनं आयोजित केलेला आहे आणि आपण या ठिकाणी सर्वजण उपस्थित राहून एकत्रितरित्या आपण तगरभूमी या ठिकाणी जाणार आहोत. आपण मागच्या वेळी पण फार मोठ्या संख्येनं तगरभूमी या ठिकाणी गेलो. त्या ठिकाणी मोठमोठे भंतीजी आज त्या ठिकाणी येत आहेत. मागच्या वेळी भंते करुणानंद यांची धम्मदेशना ऐकली आपण. म्हणजे एक आपल्यावर एक वेगळा प्रभाव धम्माचा पडतो. चांगले काही गोष्टी आपल्याला त्या ठिकाणी ऐकायला मिळतात की जे आपण कधी ऐकल्याच नाहीत. अशा चांगल्या धम्माच्या कथा गोष्टी आपण ऐकून आपल्यामध्ये एक चांगल्या प्रकारचं परिवर्तन होत आहे आणि त्याच्यासाठीच या धम्माच्या चळवळीमध्ये आपण सर्वजण सहभागी झालेलो आहोत. आणि ह्या धम्माचा प्रसार आणि प्रचार करण्यासाठी आपण मनाशी आपल्या खुणगाठ बांधलेली आहे की आता आम्ही सातत्यानं या धम्माच्या चळवळीला वाहून घेऊन वेगवेगळ्या कार्यक्रमामध्ये आपण सहभागी होतोय. मग तो नालंदामधला कार्यक्रम असेल, श्रावस्ती बुद्धविहारामधला कार्यक्रम असेल. आणि भंतीजींचं एकच म्हणणं आहे की तुम्ही वेगवेगळ्या कार्यक्रमामध्ये सातत्य ठेवून आपण सहभागी होणं गरजेचं आहे. त्यांनी आवाहन केलं होतं की मला अपेक्षित आहे की बार्शीमधून मोठी संख्या सगळे बौद्ध उपासक बंधू भगिनी त्या ठिकाणी हजर राहणार. त्या पद्धतीनं आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिलात, त्याबद्दल मी आपलं सर्वांचं मनापासून आभार मानतो. अशाच पद्धतीनं वेगवेगळ्या कार्यक्रमामध्ये सहभाग व्हावा अशा प्रकारचं आवाहन करतो आणि मी या ठिकाणी थांबतो. जय भीम, जय भारत.
जय भीम, नमो बुद्धाय. आज आषाढ अमावस्या आणि त्या निमित्तानं वर्षावास सुरू होत आहे आजपासून. तर आज आपण या ठिकाणी
बार्शीच्या परिसरातील सर्व बौद्ध उपासक उपासिका, नालंदा बुद्ध विहार तसेच श्रावस्ती बुद्ध विहार, प्रबुद्ध भारत चॅरिटेबल ट्रस्ट या सर्वांच्या एकत्रित प्रयासानं तगरभूमी गडदेवदरी धाराशिव या ठिकाणी जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे, भंते सुमितजी नागसेन यांच्या वतीनं या कार्यक्रमास जाण्याची प्राथमिक तयारी म्हणून आपण इथे बसलेलो आहोत. आपल्या सर्वांचं मी अगदी कांबळे सरांनी स्वागत केलेलंच आहे. मीही या सर्व बार्शीतील उपासकांचं या निमित्ताने स्वागत करतो आणि इथून पुढच्या कार्यक्रमासाठी शुभेच्छाही देतो. या धम्मातल्या ऍक्टिव्हिटी ज्या आहेत, बुद्धं शरण गच्छामि, धम्मं शरण गच्छामि, संघं शरण गच्छामि, ह्या त्रिशरणाच्या ज्या ऍक्टिव्हिटी आहेत त्या ऍक्टिव्हिटी सबंध जगभर सुरू असतात आहे. आणि ह्या ऍक्टिव्हिटी इसवी सन पूर्व 5व्या शतकापासून सुरू आहेत. म्हणजे बुद्धांच्या ज्ञानप्राप्तीपासून, बुद्धांना जी ज्ञानप्राप्ती झाली आणि तो त्यांनी जो संघ तयार केला आणि संघाच्या मार्फत धम्माचा प्रसार जो सुरू झाला आहे आणि त्याच्यामुळे सबंध जग हे बुद्धांना शरण गेलेलं आहे. ह्या बुद्धांना शरण गेलेल्या जगाच्या माध्यमातून त्या सगळ्या गोष्टींचं आयोजन, नियोजन आणि प्रसार इसवी सन पूर्व 5व्या शतकापासून सुरू आहे. आणि भारतामध्ये गेले समजू आपण 10व्या शतकानंतरनं, म्हणजे आपल्याला शिवाजी महाराजांचा उदय 16व्या शतकात झाला म्हणतो आपण 1630 मध्ये, अगदी 12व्या शतकापर्यंत या भारताच्या जम्बूद्वीपामध्ये, ज्याला नाव होतं जम्बूद्वीप, म्हणजे तो अफगाणिस्तानापासून असेल तो जावा सुमित्रा थायलंड मलेशियापर्यंत असेल आणि नेपाळपासून ते खाली सिंहलीज म्हणजे श्रीलंकापर्यंत असेल, ह्या सबंध जम्बूद्वीपामध्ये बुद्धांचा, धम्माचा आणि संघाचा वावर होता. पण मधल्या काही काळामध्ये त्याच्यामध्ये बदल केला गेला आणि आपल्याला बुद्धांच्या धम्माचा आणि संघाचा विसर पडला गेला. पिढी दर पिढी तो विसर वाढत गेला आणि पुन्हा एकदा धम्मक्रांती या भारतभूमीमध्ये, मी म्हणेन जम्बूद्वीपामध्ये झाली आणि त्याला कारणीभूत आहेत महामानव बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आणि तुम्हा आम्हाला सगळ्यांना हा धम्म 1956 मध्ये बाबासाहेबांनी आपल्यापर्यंत पोहोचवायचा दुसरी धम्मक्रांती केली आणि या धम्मक्रांतीमुळे आपल्यापर्यंत आता धम्म पोहोचला आहे. आता आपलं काम पुढचं आहे. बाबासाहेबांच्या काळात नलगे आणि गल सोनवणे म्हणायचे की बाबासाहेब, तुमच्या धम्माचं चक्र अर्धच फिरलेलं आहे आणि तुमच्यानंतर आमच्या सगळ्या धम्म बांधवांची जबाबदारी आहे ते धम्मचक्र ते आता पूर्ण फिरवायचं आहे. जे धम्मचक्र अर्ध फिरलेलं आहे ते धम्मचक्र आम्हाला पूर्ण फिरवायचं आहे आणि ते धम्मचक्र पूर्ण फिरवायचं असेल तर आपल्या सर्व धम्म बांधवांना याच्या बुद्धांच्या, धम्माच्या आणि संघाच्या सगळ्या ऍक्टिव्हिटीमध्ये समरसतेने भाग घ्यायचा आहे. आणि आज जी ऍक्टिव्हिटी होते नाही का, हा आजचा ऍक्टिव्हिटी हा त्याचाच एक भाग आहे. आणि आपण अगदी तन, मन आणि धनानं ह्या बुद्ध धम्म संघ याच्या ऍक्टिव्हिटीमध्ये, जी ऍक्टिव्हिटी आज आपल्याकडे भंते सुमेधजी नागसेन यांच्या वतीने उपगुप्त महाथेरो, डॉक्टर उपगुप्त महाथेरो यांच्या प्रवचनाचा किंवा यांच्या ज्ञानाचा आपल्या सर्वांना गडदेवदरी येथे लाभ होणार आहे. आणि तो ज्ञान आपण समजून घेण्यासाठी आपण आज इथं आतुर झालेलो आहोत. या सर्वांच्या इच्छेखातर, या जी मनाची इच्छा आहे धम्माच्या जवळ जाण्याची, बुद्धांच्या जवळ जाण्याची, संघाच्या जवळ जाण्याची, आपल्या सगळ्यांची जी इच्छा आहे त्याच्यासाठी नालंदा बुद्धविहारची सर्व टीम, प्रबुद्ध भारत चॅरिटेबल ट्रस्टची सर्व टीम आणि आपल्या परिसरातील जे काही छोटे छोटे खेडेगावामध्ये आपल्या बार्शी तालुक्यातील वेगवेगळ्या ठिकाणी अशी ह्या धम्म ऍक्टिव्हिटी चालू झालेल्या आहेत. त्याला उल्लेखनीय बाब मी सांगेन की मांडेगावचं बुद्धविहार, रामलिंग सोनवणे यांच्या वतीने तिथेही चांगली धम्मक्रांती होत आहे. या सर्वांनी मिळून आपण ह्या ऍक्टिव्हिटीमध्ये सामील व्हायचं आहे. सामील झालं की धागा धागा जोडत जातोय, फुल फुल वाढत गेलं की त्याची माळ तयार होते आणि ती माळ आपण जशी बाबासाहेबांना, बुद्धांना अर्पण करतो तशी आपल्यामधली सुगंधीची जे आहे, धम्माचा सुगंध जो आहे तो आपल्या सगळ्यांच्या पर्यंत वाढत जाणार आहे. मी पुन्हा आपल्या सर्वांना या निमित्ताने शुभेच्छा देईन आणि ह्या बुद्ध धम्म संघाच्या ऍक्टिव्हिटीमध्ये आपण यथोचित प्रगती करत आहोत. मागच्या वर्षी आपण जत या ठिकाणी गेलो होतो, एक बस केली होती. त्यानंतर गडदेवदरीला जाताना आपण एक दोन सुमो केल्या होत्या आणि आज आपण चार गाड्या तयार केलेल्या आहेत. हे प्रगतीचं लक्षण आहे एका वर्षातलं. हे ऍक्टिव्हिटीचं हे प्रगतीचं लक्षण आहे. धम्म कसा